ज्येष्ठ नेते बाबुराव जमादार यांना राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल हत्तुरे नगर इथल्या निजगुण अगरखेड यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात येऊन त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे देण्यात येणारा राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार सोलापुरातील बेडर समाजाचे ज्येष्ठ नेते बाबुराव जमादार यांना आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या 234व्या शासकीय जयंती सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात आला. बाबुराव जमादार यांनी समाजासाठी आजपर्यंत केलेल्या निस्वार्थ सेवेची, भरीव कामगिरीची आणि विधायक कार्याची दखल घेऊन त्यांना या राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यानिमित्त त्यांच्यावर विविध क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून अनेक सामाजिक संस्था आणि संघटनांसह विविध मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. दरम्यान हत्तुरे नगर इथल्या निजगुण अगरखेड आणि परिवाराच्या वतीनंही बाबुराव जमादार यांचा या पुरस्काराबद्दल शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसंच पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी इन सोलापूर न्यूजचे वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, संदीप विजापुरे, विश्वजित शेटे, मल्लिकार्जुन कोळी, आनंद बावळे आदींची उपस्थिती होती. दरम्यान बाबुराव जमादार यांनी या सत्काराबद्दल मनापासून आभार व्यक्त करताना आपण समाजासाठी नेहमीच निस्वार्थपणे कार्यरत राहिलो. जीवनगौरव पुरस्कार मिळणं हा निश्चितच खूप मोठा सन्मान असून यामुळं आपल्यावरील जबाबदारी अधिक वाढली आहे. या पुढील काळात युवकांनीही समाजसेवेसाठी पुढं यावं असं आवाहनही त्यांनी केलं.
आणखी जबाबदारी वाढली म्हणायला हरकत नाही, कारण का पार्टीने आतापर्यंत मला जे जबाबदारी दिली ते पार पाडलो. आता समाजाने परत एकदा मला समाजाचं काम तुम्ही जोमानं करावं असं मला त्यांचं एक मत आहे. बघूया, आता मी त्यांच्यासोबत काम करायला तयार आहे. यापुढे समाजाला आव्हान असं करतो की मी आज माझं वय 60 झाल्या कारणानं आता युवकांनी पुढे येऊन समाजाचं काम करावं. मी तुम्हाला सपोर्ट करतो आणि तुम्ही असंच काम करावं, माझ्यासारखं तुम्हीसुद्धा जीवनगौरव पुरस्कार मिळवून घ्यावा असंच मी त्यांना विनंती करतो.
दरम्यान समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असून या पुढील काळातही अधिक जोमानं आणि व्यापकपणे कार्यरत राहू अशी ग्वाही देखील बाबुराव जमादार यांनी या निमित्तानं दिली.